काय म्हणायली मम्मा?
पिलू, सगळे खेळणे काय खायचेच असतात का बाळा? आ आ म्हणतोस का? अ? काहीतरी खेळायचं पण असते. आपल्याला भांडे बिंडे खेळावं लागतात है ना, आणि खेळणे खायचे असतात, खायचं फेकून द्यायचं असते हो ना. इकडे तिकडे सांडायचं आणि असं सारून काढायचं, मस्तपैकी छान पसरवायचं है ना. शिव, शिवांश, आ नाही म्हणायचं, आओ म्हणायला सांगितलं ना मी तुला, खाऊ नको ना ते. अच्छा, तू तोंडानं करतोयस बरोबर. हम्म, आम्ही हाताने खेळतो, तू तोंडाने, हो ना राजा? मम्मा, अरे मम्मा, मम्मा म्हणलं की पापा म्हणतो. मम्मा काय? शिव, मम्मा. अरे मी किती करते? हा, मम्मा म्हणायचं. हा, शहाणं बाळ आहे माझं. हम्म? मी करते ना बाळा तुझं सगळं, मी करते ना तुझं सगळं, मी करते ना. मग तू मम्मा म्हणायला पाहिजे ती ना, दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी. तू एकसारखं पप्पा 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 पप्पा, मम्मा का म्हणत नाहीस? अवघड जाते. आई म्हण, आई म्हण, आई किती छान आहे बरं. आई, हा आई. जा बाबा, जा बाबा. कुठे चला? जा म्हणे, निघाले. कुठे कुठे निघाले तुम्ही? कुठे कुठे निघाले तुम्ही? कुठे निघाले साहेब?
तू म्हणलीस ना जा म्हणून, ते निघाले तेच त्याला.
कुठे निघाले साहेब? साहेब कुठे निघाले आमचे? You you you, उंदीर मामा बिळातून जातो. ए बाई, इकडे कोणी चले आले बापले. असं आहे का मोबाईल? अरे बापरे, तू लावणार आहेस का ते आता? तुला बाऊ झालाय का शिव? अरे हे पण खायचंच का पिला? शी असते ते, घाण असते ते, खायचं नसते ती. बाऊ झालं की लावतात असं, बाऊ झालं की लावतात असं, असं असं करतात ना. अरे वा, good boy, good boy, good boy, good boy. जमतंय जमतंय जमतंय, गुड बॉय, ये वेल डन, वेल डन. हा जमतंय जमतंय, वा वा वा, सगळे जमले, फक्त सहा पाच सहा चार राहिले. अरे वा, जमले जमले, वा वा वा, good boy, good boy, well done, well done, well done, well done.
तू कर आता.
मी करू? मला तर फारच जमते जमते. माय सोना माझ्या.